ओके मंडळी, मला तुमच्याकडनं अजून भरपूर लाईक्स आणि सबस्क्रिप्शन हवं आहे. फॉरवर्ड करा माझे व्हिडिओ. आपल्या <clears throat> चॅनेलवरच्या भरपूर सगळ्या स्टॉक्सनी खूप चांगलं आउटपुट दिलेलं आहे. सो एन्जॉय करता करता तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा ही विनंती आहे. ओके, आज तुमच्यासाठी एक घेऊन आलो आहे तो शेअर म्हणजे BOROSIL RENEWABLE. इथं बघताय तुम्ही, आपण बघतोय ते वीकली टाईम फ्रेम बघतोय, त्याच्यावर हा शेअर चांगल्या एक ट्रेंड लाईन. आता अशा वेळेला तुम्ही एखादी मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन जर का नाही लावली तरीसुद्धा एक ट्रेंड लाईन मार्क करू शकता की जी शेअर फॉलो करतोय. तर बेसिकली त्याला मिनिमम 3 डॉट्स लागतात, 1, 2 आणि 3. तर हे लक्षात घ्या. तर अशी ही ट्रेंड लाईन फॉलो करतोय तो सध्या. जनरली ही ट्रेंड लाईन ब्रेक होत नाही. <clears throat> तर आता आपण आहोत वीकली टाईम फ्रेमला. <clears throat> So अशी आपण खात्री बाळगूया की ही ट्रेंड लाईन तो फॉलो करेल. तर त्यासाठी आणखीनही आपल्याला पुढे जाऊन डिटेल ॲनालिसिस करायचं असतं. हे असं दिसतं वीकलीवर. त्याच्यानंतर आपण डेलीला बघूया तो कसा दिसतोय. तीच ट्रेंड लाईन झूम करून थोडीशी बघा, ही अशी दिसते डेलीला. आणि जर का तुम्ही वीकलीला 3 आवर्सली पाहिलं तर <clears throat> आता खरेदी कधी करायची हा मोठा एक प्रश्न असतो की when to enter. वीकलीला ब्रेकआउट देण्याचा चान्स आहे. वीकलीला काय आपण ज्याला म्हणू ओव्हरसोल्ड झोन आहे. <clears throat> आता बाईंग इथून सुरू होईल पुन्हा. सो आपण आशा करूया की हा शेअर खूप चांगला वरती जाईल. याचं ट्रेंड लाईन प्रमाणे जर का पाहायला गेलं आपण तर एक नवीन जर का काय रेंज किती पर्सेंट आउटपुट मिळेल तो आहे तो साधारण <clears throat> 63%, 63% तुम्हाला आउटपुट मिळू शकतो यातून काही दिवसांच्या होल्डमध्ये. <clears throat> तर आता बघूया आपण, एवढा चांगला शेअर ब्रेकआउटच्या रेंजमध्ये आहे. BOROSIL RENEWABLE share पण खूप चांगला आहे, सेक्टर पण खूप स्ट्रॉंग आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता आपण बघूया की याला पुढे जाऊन कधी आपण बाय करायचं. तर डेलीला मी तुम्हाला म्हटलं तसं अजूनही एक तो कन्सॉलिडेशनमध्ये आहे, <clears throat> पण 3 आवर टाईम फ्रेमला जाऊया.
सो 3 आवर्स टाईम फ्रेमला तुम्ही कधी एंट्री करू शकता? माझ्या साधारण फॉर्म्युल्याप्रमाणे मला जे दिसते त्याप्रमाणे इथे आणखीन एक फॉर्मेशन तयार झालेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. येस, तर हे फॉर्मेशन तयार झालेलं आहे बघा, ट्रायंगल फॉर्मेशन. आपण ज्याला अगदी असं सुद्धा करू शकतो, थोडंसं थोडं प्लस मायनस कॅन्डल्स चालू शकतात. <clears throat> Yes, <clears throat> हा जास्त ॲक्युरेट आहे. ही बरेच दिवसांची ट्रेंड लाईन आहे, काय लाँग टर्म ट्रेंड लाईन आहे. आता त्याला हा इथं ब्रेक करतो शेअर तेव्हा खूप चांगला एक तुम्हाला रिटर्न मिळतो. तर त्याची आपण <clears throat> वाट बघायला हरकत नाही. तर <clears throat> तुम्हाला दाखवतो मी की कसं ते. येस, तर जनरली हा शेअर इथून असा वर जातो, मग खाली येतो थोडासा आणि असा एक चांगला रिटर्न देतो साधारण. <clears throat> तर ह्या अशा प्रकारे तुम्हाला ह्या ब्रेकआउटचा रिटर्न मिळू शकतो. सो तुम्ही होल्ड करून ठेवा भरपूर दिवस आणि एक छोटा स्टॉपलॉस कसा घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगतो. आता 3 आवर टाईम फ्रेमला गेलो आपण, एकतर हा ट्रायंगलची ही लाईन मी जशी आत्ता मारली तशी तुम्ही मारून घ्या. <clears throat> त्याच्यानंतर एक्झिस्टिंग हाय ब्रेकआउट. आता एक्झिस्टिंग हाय ब्रेकआउट कधी घेऊ शकतो आपण, तर एक ही लाईन घेऊन चला, किंवा स्ट्रेट अवे मी असं म्हणेन ही सुद्धा लाईन घेतली तरी चालेल. <clears throat> तर युजली बघा एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा तयार झाला आहे. आता हा इथून वरती जाईल, ह्या लाईनला तो 100% येईल. तर 3 आवर्स टाईम फ्रेमला जर का तुम्ही पाहिलं तर हा एक डब्ल्यू झाला आहे. डब्ल्यूचा हा दुसरा जो आहे लेग किंवा डबल बॉटम ज्याला आपण म्हणतो, तर ह्या बॉटमपेक्षा हा बॉटम थोडा वरती आहे, जर का तुम्ही पाहिला असेल एवढी उंची आहे त्याच्यामध्ये. So this is also good indication. Indication कशी देतो शेअर ते आपण बघूया. हे डबल बॉटम देताना दुसरा बॉटम थोडा वरती असतो, हे एक चांगलं इंडिकेशन आहे. आता हे मोठ्या स्केलमध्ये पाहिलं तर हे ट्रायंग्युलर फॉर्मेशन आहे आणि एक लाँग टर्म ट्रेंड लाईन पाहिली तर तीसुद्धा खूप चांगल्या रीतीनं रायझिंग आहे आणि आता ओव्हरसोल्ड झोनपाशी पोचलेला आहे साधारणतः शेअर. अजून आता इथून काय काय होईल ह्याच्या पॉसिबिलिटीज आहेत, तर थोडासा खाली येऊ शकतो, पुन्हा इथं येऊ शकतो आणि मी इथून ब्रेकआउट देऊ शकतो. तर ब्रेकआउट हा वरच्या बाजूला देईल ही पॉसिबिलिटी खूपच जास्त आहे, खाली देईल ही पॉसिबिलिटी फार कमी आहे. किंवा दुसऱ्या केसमध्ये काय होईल, की थोडासा वरती गेलेलं दाखवेल, फॉल्स ब्रेकआउटसारखं करेल, थोडा खाली येईल, इथं पण फॉल्स ब्रेकआउटसारखं जाईल, मग पुन्हा वरती जाईल आणि मग इथून खूप चांगला ब्रेकआउट देईल, अशी पण शक्यता असते. सो आपण लक्ष ठेवायचं असतं. त्यासाठीच मी म्हणलं तसं की बाईंग बघा, मी कधी लाईन मारली आहे ह्याची बाईंगची, की फॉल्स ब्रेकआउट जरी इथून झाला तरी तुम्ही <clears throat> earlier existing हाय कुठला हा घेऊन चाला, तर ह्याच्यावरती गेला तर तुम्ही तो बाय करायचा. असं साधारण एक तुम्ही ठोकताळे बाय करायची मांडू शकता. आणि मग एकदा हा वरती गेला की कदाचित तिसरी ॲक्शन त्याची अशी असू शकते, इथून समजा अगदी उद्याच ब्रेकआउट दिला तर तो वरती जातो, पुन्हा खाली येतो रिटेस्ट करायला. कधी कधी रिटेस्ट करतो, कधी कधी स्ट्रेट अवे वरती निघून जातो. सो दोन पॉसिबिलिटी आहेत ब्रेकआउट दिल्यानंतरच्या सुद्धा. सो या सगळ्या शक्यतांच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं असतं बेसिकली. <clears throat> तर आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला तुम्ही पाहिलं तर माझ्यासाठी हा एक्झिस्टिंग हाय आहे, हा ब्रेक झाला की मी खरेदी करणार. त्याच्यानंतर तो वरती जाऊन कदाचित रिटेस्ट होईल ही एक शक्यता आणि मग पुन्हा वरती जाईल. दुसरी शक्यता अशी आहे स्ट्रेट अवे इथून वरती जाईल, मग एक थोडासा एक छोटासा रिट्रेसमेंट येईल, मग पुन्हा वरती जाईल, अशी शक्यता आहे. सो अशा प्रकारे हा एक अतिशय मी म्हणेन सुंदर शेअर आलेला आहे नजरेच्या टप्प्यामध्ये, <clears throat> माझ्या रडारमध्ये आलेला आहे. आणि तुम्ही पाहिला असेल तर एक 3 तासाच्या टाईम फ्रेमला ही एक चांगली ट्रायंग्युलर फॉर्मेशन पण तयार होते. तर ह्याच्यावर लक्ष द्या, हा वरच्या बाजूलाच ओपन होण्याची जास्त शक्यता आहे. So let's wait and watch. आणि अशा प्रकारे हे प्रत्येक शेअरचं मी डिटेल अनालिसिस मी कसं करतोय हे तुम्हाला सांगत असतो दरवेळेला. आणि डे टाईम फ्रेमला तुम्ही लक्ष ठेवा की हा शेअर कधी 60 क्रॉस करतो. तर हे सगळं जेव्हा होतं, मोठा ब्रेकआउट एक देतो, त्यावेळेला सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर एक तो 60 क्रॉस करत असतो जनरली, असं होतं. तर इकडं पण लक्ष ठेवा, असा एक व्हॉल्यूम मिळतोय का त्याच्याकडे लक्ष ठेवा. सो <clears throat> इथून ब्रेकआउट मिळण्याच्या खूप साऱ्या पॉसिबिलिटीज आहेत, तर त्याच्याकडे लक्ष ठेवा आणि एंट्री करायला विसरू नका, so that you can make the money. इथून वरती हा ट्रायंगल फुटल्यानंतर खूप चांगला रिटर्न देऊ शकतो हा शेअर, तर त्याच्यावर लक्ष ठेवा आणि राईड एन्जॉय करा. Thank you.